Audio Jungle.
नमस्कार, Prajaseva News Channel मध्ये आपलं हार्दिक स्वागत. सोलापूर रणधुमाळी दोन हजार सव्वीस सुरू आहे आणि प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक निवडणुकीकडे विशेष लक्ष लागलं आहे. या सोलापूरच्या महानगरपालिकेकडे सबंध जिल्ह्याचेच नव्हे राज्याचं लक्ष लागलं आहे. कोण विजयाचा गुलाल उधळणार हे आपल्याला सोळा तारखेला समजणार आहे. परंतु तत्पूर्वी आपण प्रभागातील जे उमेदवार आहेत ते उमेदवार आपल्याशी थेट जोडले गेलेले आहेत आणि या रणधुमाळीद्वारे त्यांच्याशी संवाद साधण्याचा आपला हा छोटासा प्रयत्न आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊ अ अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार म्हणून ज्यांना उमेदवारी मिळाली, तृतीयपंथी असलेले अबोली मॅडम मंजेली या उमेदवार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर्वप्रथम नमस्कार.
नमस्कार.
तर सर्वप्रथम आपण आपला परिचय करून द्यावे.
नमस्कार, मी राष्ट्रवादीनी मध्ये उभारलेला आहे. रामचंद्र शेट्टप्पा मंजेली अजितदादा गटात उभारलेला आहे. मला मी अजितदादाचं कार्यामध्ये गेलो होता. अजितदादांनी संतोष भाऊ, मग अजून सुहास कदमनी, महेश कुलकर्णी, दत्ता बडगंजी हे सगळेजण मिळून मला राष्ट्रवादीचं तिकीट रातो दिव दिवस लढवून अजितदादाचं पाय पडून मला तुर्तीपंथीला तिकीट पाहिजे म्हणजे पाहिजे म्हणून घेऊन आलेत.
सुहास कदम.
त्यांनी घेऊन आल्यासारखा मी निवडून आला तर त्यांचं सगळ्यांचं नावचा झेंडा मी लावणार आहे. अजून म्हणजे नऊ नऊ नंबर वार्ड प्रभाग पहिला तुळजाराम मंगळकर म्हणून नाव होतं, त्यांनी निवडून आलो होतं, आम्ही निवडून आणलो. त्यांनी आमचे वडील आहे मोठं. मग त्यांनी तसलं मंगलकारी केला, ते मंगळ मंगलकारी बांधला. मग त्यांनी नाही तर स्वर्गीत आहे. मग किती लोक निवडून आले, काही केलं नाही. कसला मंगळेकर आलं म्हणलं तर आमचं नऊमध्ये वार्डमध्ये एक नंबर आहे रेवरपेठमध्ये, त्याला कोणी वारसदार नाही. किती जण लोकांना आम्ही निवडून आणलो, कोणी केलं नाही. ते मंगलकारी तसला कुठं कुठं नाही. किती लोक निवडून आले, आम्ही सगळ्यांना निवडून आणलो. ते मंगलकारीला वारसदार कोणी नाही. आमचं झोपडपट्टीला वारसदार कोणी नाही. आमचा रोड चांगला नाहीत, चार चार दिवस पाच पाच दिवस पाणी येतात. बोळ रस्ता चांगला नाहीत, कोण कुठला बी मेंबर चांगला केला नाही. मी तुर्तीपंथी आहे. मी सगळ्यांना विनंती करून सांगतो, मला निवडून आणा, मी तुम्हाला जगवा मागतो. मी जोगते, मला खायला प्यायला काही कमी नाही. मी उभारलो म्हणजे आपला नऊ नंबरमध्ये भरपूर झोपडपट्टी आहे. आपला अजितदादानी मी सहज गेलो होतो मीटिंगला, अजितदादाचं काम बघितलं मी, कसला
मुंबई
मुंबईत असला, दिल्लीत असला, बारामतीत असला, पिंप पिंपरी चिंचवड पुण्यात तसला झोपडपट्टी तसला बंगला बांधल्यात. आपला सोलापूरमध्ये नऊमध्ये किती झोपडपट्टी आहे, हे हे किती जण निवडून आलेत, सगळं घर भरून घेतलेत. आपला झोपडपट्टी कोण बी लक्ष दिलं नाही, कुठल्या बी झोपडपट्टी काम करून दिला नाही. तुम्ही आम्हाला राष्ट्रवादीचा गेडाळा जय जय तर मी सगळा काय बी करून सगळं झोपडपट्टी सगळा सोनं करून सोडणार.
झोपडपट्टी भागाचा विकास करण्याची अतिशय पोटतिडकीनं तळमळ व्यक्त केलेली आहे अंजली मॅडमने. तर या ठिकाणी राजकारणामध्ये सर्वप्रथम आप आपल्याला कुणी आणलेलं आहे?
स्वर्गीय महेशांना कोट्यानी मला शब्द दिला होता, अबोली ताई तुला शंभर टक्के मी तुला तिकीट देऊन निवडून आणायचं माझं तड लागलो होता. आता बी मी निव मला निवडून आणलं तर बी मी महेशांना माझ्या हृदयात आहे. एका दिवस मला महेशांनाचं ध्यान आलं तर मी रडतो, मला रडू येते, पण मी रडत नाही. मला सगळंजण टाकलेत, पण तुम्ही जनता टाकू नका, त्यांचं घरचं टाकलेत मला. महेश अण्णांनी हे राज तर दाखवलेत, मला राज तर माहीत नव्हता, पण तुम्ही जोगवा माझाचं जरा जेवण करायचं होतं, पण हे राजतरमध्ये मला महेश अण्णा कोट्यानी दाखवलेलं आहे. त्यांचं दोन्ही पोरं मला टाकलेत, पण तुम्ही जनता टाकू नका. तुम्ही माझ तुम्ही मला जोगवा म्हणून मला जोगवा झाला, एवढंच मी तुमचं विनंती करतो.
या ठिकाणी अतिशय भावना अनावर झालेल्या आहेत. त्यांना निश्चितपणे काम करण्यासाठी त्यांची धडपड आहे. झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे ही त्यांची फार मोठी प्राधान्य भूमिका आहे. या ठिकाणी तुम्ही झोपडपट्टीतल्या सर्वसामान्य माणसासाठी या अगोदर सामान्य माणसासाठी काय काय कामं केलेली आहेत?
मी ला लॉकडाऊन पडलं होतं, लॉकडाऊनमध्ये गोरगरिबांना अनाज वाटप केलं. एकदा आमदारपाशी नगरसेवकपाशी गेलो होतो मी, एक दहा वीस बायांना घेऊन, काय तर मदत करा म्हणलं तर त्यांनी म्हणला आम्हाला तर फुकट आणलेत का, आम्ही पैसे दिलो होता, पैसे देऊन आम्ही निवडून आलो, आम्हाला कोण सरकार केला नाही, जावा जावा लय शान आहे. आता सगळ्याजणचं पाय पडालेत, जनता तुम्ही हुशार राहा, त्यांनी पैसे दिले तर पैसे घेऊ नका, कोण काम करते त्यांचा तुम्ही मतदान करा. तुमचं विनंती करून तुमचं पाय पडून सांगतो, माझी आई बहीण माझे मामा माझ्या ताता लोक అమ్మలు అత్తలు అత్త చెల్లెండ్లు మామగారులు మీరు పైసలు ఇస్తే పైసల కోసము మధ్యాహ్నం వేయతండ్రి, ఓటు వేయతండ్రి. ఎవరు పైసలు ఇయ్యరు వరకు ఓటు వేయండి. పాంచ్ వర్ష లడాసి వారి ఇంట్లో తడ కూర్చొని మీరు పనులు చేసుకోండి.
निश्चितपणे या ठिकाणी अतिशय चांगला प्रश्न घेऊन हे उमेदवार तृतीयपंथी असले तरी लढत आहेत. उमेदवार पुढे कोण आहेत यापेक्षा विकास झाला पाहिजे ही त्यांची तळमळ आहे. जर आपण रिक्षा संघटनेच्या माध्यमातून सुद्धा काही कामं केलेले आहेत ते पण सांगा.
रि रिक्षा संघटनाचं मी पहिल्यापासून अध्यक्ष आहे. कन्ना चौक राजा गणपती रिक्षा संघटना अबोलीताई मंजेली म्हणतात मला. सगळं गोरगरीब रिक्षावाल्यांचं कोणाचं लग कोणाचं लगीन आहे त्यांचं लग्न करून दिलेलं आहे, कोणाला जोडव्या दिलं, कोणाला मंगळसूत्र दिलं, सगळ्यांचं गोरगरिबांचं भरपूर काम केलेलं आहे. माझा इच्छा काय आहे, पूर्ण मुंबई पुणे झोपडपट्टी सुधारलं आहे, आपला सोलापूरमध्ये का सुधरीना, माझं एवढंच इच्छा आहे. मला देवाने मला अर्ध भाकर दिलेत, मी जनतांना येतच म्हणणार आहे, फक्त मला जगवा म्हणून तुम्ही एक मतदान टाका मला. फक्त माझं राष्ट्रवादी तुम्ही सोलापूरमध्ये जे इजे करा, तुमचं मी करून दाखवतो, नाही करून दाखवलं तर मी सोलापूरमध्ये तुर्तीपंथीच म्हणून आता.
विजय करा. बर, एक चांगला प्रश्न आहे. पुणे मुंबईसारखा विकास झोपडपट्टीचा सोलापूरचा झाला पाहिजे हीच या अबोली मॅडमची एक भूमिका आहे. आणि तिथे जर निवडून आलं तर सर्वप्रथम आपण कोणतं काम करणार?
पहिलं मी इष्ट पाणीचं करणार आहे.
बर,
पाणी सात दिवस आठ दिवस मी सगळं दा आत्ता सध्याचं दत्तनगरमध्ये झोपडपट्टीमध्ये मी गेलो होतं सगळ्यांना प्रचार करायला, सगळंजण माझंच पाय पडाले, तर तुम्ही देव आहे, देव बाप्पा आहे, तुम्हाला तुम्हाला शंभर टक्के राष्ट्रवादीलाच घालतो म्हणालेत. सगळं बा ते मेघनाथ येमुला सध्या शिवा द्यालेत, सगळ्यांना म्हणालेत कुठलं काम केलेत, दहा दिवस असलं तर आमच्याकडे येतेत जातेत, येतेत जण बाहेर रडालेत, त्यांचं रडू बघितलं तर माझ्या पोटात हात पडालेत. मी काय बी करून मला तुम्ही एवढं संधी द्या, मला निवडून आणा, तुमचं काम नाही केलं तर तवा विचारा, सगळं झोपडपट्टी सोनं करून सोडणार आहे, माझा शब्द आहे.
जन्माला येताना काय आणलं नाही
येताना येताना मी येताना काय घेऊन आला नाही, मी जाताना काय घेऊन जाणार नाही. माझ्या पोटाला बाळ नाही, झोपड नाही, मला सगळं तुम्हीच जनताच माझा, फक्त मला जोगवा म्हणून मला जोगवा झाला, एक मत मला एकच मदत झाला, सगळ्यांना तसं फिरवून झोपडपट्टी मी बिल्डिंग करून सोडणार.
एक मत. तर एक शेवटचा प्रश्न आहे आपल्याला, या सोलापूरमध्ये आपल्याला आपण भाजपकडूनही तिकीट मागणी केलं होतं, परंतु त्या ठिकाणी आपल्याला तिकीट का डावललं?
मी इस्टाट मी तिकीट मागायला गेलं नाही. मला महेश अण्णांनी महेश अण्णा कोटा कोटेनी मला म्हणलं होतं, अबोली हे महानगरपालिकामध्ये तुला बघायचं आहे, इत इथंच करायचं आहे तुला, म्हणून म्हणल्यावर मी म्हणलं अण्णा नको, मला काय कळत नाही. म्हणलं तर राहू दे, मी आहे तुझं माझा अठरा वर्ष तू अध्यक्ष आहे अण्णा चौकमध्ये, इथं कळत नाही का, म्हणून मला अण्णांनी घेऊन आलं आहे. मी अण्णाचं इज्जत ठेवणार आहे, मी अण्णाचा झेंडा लावणार आहे. मी आत्ता बी मला तिकीट नाही म्हणलं तर सगळंजण म्हणलेत नको उभरून नको म्हणलेत. मग सुहास कदम दादा, मग महेश अण्णा कुलकर्णी, दत्ताना बडगंजी, अमर माने यांनी सगळं जण नाही नाही तू उभारायलाच पाहिजे, काय बी करून महेश अण्णाचा तू झेंडा लावायला पाहिजे, त्यांनी स्वर्गीत गेले तर तू जोगते तसं करू नको, तू उभार तर उभार बिंदास, आम्ही सगळेजण मिळून राहतो दिवस, आम्ही कष्ट करून तुला तिकीट तुझं वटीत घालतो म्हणलेत. त्यांनी सगळेजण माझं वटीत घातलेत. मी सगळं जनतांना म्हणणार आहे, फक्त मला एक तिकीट एक मतदान तुम्ही टाकून मला जय जय करा, माझा आशीर्वाद तुमचं बाळ गोपाळला घ्या.
निश्चितपणे आपलं जे घड्याळ आहे चिन्ह, हे निश्चितपणे या घड्याळाचे काटे या महानगरपालिकेमध्ये टिकटिक करणार असा आत्मविश्वास आपण व्यक्त केलेला आहे. त्याचबरोबर एक शेवटचा आपल्याला प्रश्न आहे, तर या तुमच्या प्रभागामध्ये पाण्याबरोबरच पाणी, रस्ते, लाईट, ड्रेनेज हे सोडून अजून काय तुम्हाला तिथं समस्या दिसून आली, अडचणी?
समस्या म्हणजे फक्त मला न नऊमध्ये परबतमध्ये सगळं कुठं कुठं मंगलकार्य आहेत, कुठं कुठं बगीचे आहेत, कोण बगीचा चांगलं करण्यात मंगलकार्य चांगला करीनात, तेवढं पुरते तेवढंच करतो म्हणतेत. आमचं काय आमचं नाहीच तरी नाहीत, कोण बी नाही तरी नाहीत. आम्ही राहतो दिवसो त्यांना भाजपला बी निवडून आणलो, दुसरं माणसांना बी निवडून आणलो, या सगळं आमचंच माणसं म्हणलो, त्यांनी तेवढं पुरतं तेवढंच. हे आम्ही पैसे देऊन आम्ही निवडून आलो, आम्ही पैसे दिलो म्हणतात, नंतर गाजर दाखवतात. या गाजर दाखवणारचं नादीला लागू नका. त्यांनी पैसे दिले तर त्यांचा पैसे चावा, त्यांचा नाश्ता चावा. आतमध्ये गेल्यावर फक्त मला येत जोगवा म्हणून मला एक मतदान टाका, तुमचं तुम्ही माझं जय जय करा, मी तुमचा जय जय करतो.
शिवसेना आणि राष्ट्रवादी घड्याळ अजित पवार यांचं युती झालेलं आहे. मग तुम्हाला या मतदारसंघात प्रभागात फिरताना लाडकी बहीण काय म्हणते?
सगळं लाडकी बहीण म्हणाले तर आम्हाला भाजपचं केलं नाही, आम्हाला एकनाथ दादानी केलेलं आहे, अजित दादानी केलेलं आहे म्हणालेत.
लाडकी बहिणीचा आशीर्वाद आपल्याला आहे?
लाडकी बहिणीचा आशीर्वाद मला सगळं गोरगरिबांचं बहिणांचा बी आशीर्वाद आहे, मला सगळं गाड्यांचा बी आशीर्वाद आहे. सगळंजण शंभर टक्के मला निवडून आणते, सगळ्यांच्यावर माझा भरपूर विश्वास आहे.